मित्रांनो, अफजल खानाचा वध होऊन त्याच्याबरोबरच्या सेनेचा विध्वंस झाला होता. लगोलग मोहीम काढून राजांनी आदिलशहाचा कोल्हापूरपर्यंतचा प्रांत ताब्यात घेतला. आदिलशहाने राजांवर पाठवलेल्या रुस्तुम यजमानचाही राजांनी खुल्या मैदानात कोल्हापूरजवळ दारुण पराभव केला. आदिलशहावर एकामागोमाग एक दुःखद आघात होत होते. प्रत्येक आघात अनपेक्षित व मर्मस्थानी होता. आदिलशाहीची काही फौज तंजावरच्या मोहिमेत अडकली होती. तंजावर काबीज झाले होते, परंतु तो प्रांत महिनाभराच्या दौडीवर होता. तिथून लष्कर यायला वेळ लागणार. इकडे राजे तर विजापूरच्या दिशेने मुसंडी मारत होते. रुस्तुम मेजबानच्या पराभवानंतर नेताजीने कवठे, बोरगाव, कुंडल, सांगली यावरून पुढे जाऊन मिरजेला वेढा दिला होता. पाठोपाठ राजेही मिरजेपाशी आले. आदिलशहाला स्वस्थ बसणे शक्यच नव्हते. शत्रू दारात ठेपला होता. आदिलशहाने दिल्लीच्या औरंगजेब बादशहाला कळकळीचा अर्ज पाठवला की कोणीही मातब्बर सरदार लवकरात लवकर दक्षिणेत शिवाजीचा बिमोड करण्यासाठी पाठवावा. औरंगजेबाचेही इकडच्या परिस्थितीवर बारीक लक्ष होतेच. मोगलाई व आदिलशाही यामध्ये एक हिंदू राज्य उभे राहत आहे याची त्याने चांगलीच दखल घेतली होती व तो तशाच मातब्बर सरदाराला इकडच्या समाचाराला पाठवणार होता. परंतु त्याला काही वेळ लागणार. असे आघात झाले तरी आदिलशाही तशी पटकन नष्ट होणार नव्हती. मोगलांशी आदिलशाहीने चिवट झुंज दिली होती. राजांना रोखायला पाठवायच्या तिसऱ्या मोहिमेची आखणी विजापूर दरबारी सुरू झाली. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अशा सुस्थापित सत्तेचे वैर ओढवून तिच्याशी राजे अपुऱ्या साधन सामुग्रीनिशी झुंजत होते. आदिलशहाच्या सुदैवाने या घडीला एक सरदार पुढे आला. त्याचे नाव सिद्दी जौहर. आदिलशहाने काशी तिमाजी या दरबारी खिदमगाराला पत्र देऊन तातडीने कर्नूलला रवाना केले व जौहरला विजापूरला बोलावून घेतले. शिवाजीराजांची कामगिरी जौहरवर सोपवली गेली. सिद्दी जौहरला सलाबत खान किताब दिला व खिलत दिली. काशी तिमाजीलाही दिनायतराव किताब देऊन जौहरची निस्बत फरमावली. आदिलशहाला परिस्थितीचे गांभीर्य चांगलेच जाणवले, म्हणून त्याने मदतीसाठी औरंगजेबालाही पत्र पाठवले की 30-35 हजार फौज जौहरच्या सोबत दिली. अफजल खानाचा पुत्र फाजल खान हा प्रतापगड युद्धात मार खाऊन पळाला होता. त्याच्या नसानसात शिवाजीद्वेष भरला होता. तो संधीची वाट पाहत होता. नुकत्याच झालेल्या रुस्तुमेजबानच्या लढाईत तो होताच, तिथेही याला पळून यावे लागले होते. आता जौहरबरोबरही हा निघाला. बाजी घोरपडेचे शहाजीराजेंशी वैर जाहीर होते. बाजी घोरपडे, रुस्तुम मेजबान, सादात खान, सर्जा खान, मसूद खान, भाई खान, बडे खान, पीड नाईक असे सरदार सिद्दी जौहरबरोबर निघाले. अफजल खानासारखा कालापव्यय न करता लगबगीने जौहरने विजापूर सोडले व तो राजांच्या दिशेने निघाला.
मित्रांनो, सिद्धी जोहर निघाला तेव्हा राजांच्या सैन्याने मिरजेच्या किल्ल्याला वेढा दिला होता. याचवेळी दुसरे एक संकट स्वराज्यावर घसरत होते. दिल्लीत औरंगजेब तख्तनिशी झाला होता. औरंगजेबाला दक्षिणेतल्या राजकारणाची चांगलीच माहिती होती. 1636 ते 1644 या काळात तो दक्षिणेचा सुभेदार होता. यानंतर परत 1652 ते 1658 या काळात तो दख्खनचा सुभेदार म्हणून आला होता. शिवाजीराजांचा राज्यविस्तार म्हणजे कोण्या जहागीरदाराचे छोटे बंड नाही हे तो पक्के जाणून होता. मोगल प्रदेशावर हात मारून राजांनी आपली चुणूकही त्याला दाखवली होती. तख्त मिळवण्यासाठी घाईघाईने त्याला उत्तरेत जावे लागल्यामुळे राजांकडे त्याला नीट लक्ष देता आले नव्हते. त्याने राजांशी वरकरणी तह केला होता. राजांचा प्रतिनिधी त्याच्या राज्यारोहण सोहळ्याला हजर होता व राजांना त्याने पोशाखही पाठवला होता. परंतु अशा तहाच्या कागदांना तो फारशी किंमत देत नसे. एक हिंदू राज्य उभे राहणे त्याला कधीच आवडले नसते. नोव्हेंबर 1659मध्ये अफजल खानासारख्या सरदाराला राजाने ठार मारले व त्याच्या प्रचंड सेनेचा पराभव केला हे कळल्यावर तर औरंगजेबाने आपल्या पुढच्या हालचालींचे अग्रक्रम निश्चितच करून टाकले होते. औरंगजेबाला दाती तृण धरायला लावणाऱ्या अफजल खानाला ठार मारणारा शिवाजी हा औरंगजेबाचे पहिले लक्ष ठरणे हे साहजिकच होते. यातच भर म्हणजे आदिलशहानेही त्याला विनंती अर्ज केला होता की कोणी एक मातब्बर सरदार राजांवर पाठवावा. 1660 साल उजाडले होते. दिल्लीला औरंगजेब स्थिरावला होता. त्याने तातडीने आपल्या दक्कनच्या सुभेदाराला शाहिस्तेखानाला हुकूम पाठवला की शिवाजीवर मोहीम काढा. वास्तविक ही मोहीम आदिलशाह व शिवाजीराजे या दोघांवरही होती, परंतु प्रथमचे उद्दिष्ट हे शिवाजीराजेच होते. 28 जानेवारी 1660ला शाहिस्तेखान औरंगाबादेहून निघाला. मित्रांनो, राजांच्या चपळ हेरांनी राजांना बातमी दिली की प्रचंड सेनासागर घेऊन मोगली सुभेदार शाहिस्तेखान स्वतः पुण्याच्या रोखाने येत आहे. आदिलशहा या मोहिमेच्या वार्तेने संतोषला आहे. म्हणजे मोगलांनी 2 वर्षामागे केलेला तह मोडला तर? अर्थात औरंगजेबाच्या राजकारणाची व चालींची राजांना पूर्ण कल्पना होतीच. असे काहीतरी घडू शकेल याचीही त्यांना कल्पना होती. उत्तरेकडून हे संकट तर दक्षिणेकडून सिद्धी जोहर चाल करून येत होता. राजे अशा तऱ्हेने दुहेरी संकटाच्या कात्रीत सापडले. मित्रांनो, सिद्धी जोहरच्या सैन्याची तयारी पाहून राजांनी मिरजेचा वेढा उठवला व माघार घेतली. मागे सरकत सरकत ते 2 मार्च 1660ला पन्हाळगडावर आले व गडाचे दरवाजे बंद केले. मित्रांनो, अफजल खान वधानंतर राजांनी वाईपासून कोल्हापूरपर्यंतचा मुलूख घेतला होता. या दृष्टीने पन्हाळा हा दक्षिण सीमेवरचा किल्ला. शत्रूला आपल्या प्रदेशात घुसू द्यायचे नाही ही राजांची राजनीती. पन्हाळा किल्ला विस्ताराने प्रचंड आहे व जिंकण्याला अवघड आहे. नाक्याची ही जागा आहे. वेळ प्रसंगी पळायचे झाल्यास इथून पश्चिमेला कोकणच्या दिशेला जाता येते. पन्हाळगडाच्या पश्चिमेला मसाईचे पठार आहे. त्याच्यापुढे तर प्रदेश दाट जंगलाचा व डोंगराळा आहे. राजांनी जर माघार घेतली असती व ते राजगडाच्या बाजूने आले असते तर जौहरही त्यांच्या मागे स्वराज्यात घुसला असता. म्हणजे नुकताच घेतलेला मुलूख परत शत्रूला अर्पण होणार. शिवाय या मुलखाची खराबीही होणार. सिद्दी जौहर एकदा राजगडाच्या अंगाला आला की शाहिस्तेखान व जौहर एकत्र होऊन राजांना अत्यंत तापदायक स्थिती निर्माण होणार. यापेक्षा आपण स्वतः पन्हाळ्यात अडकून घ्यावे व सिद्दी जौहरला पन्हाळ्याशी रोखून ठेवावे असा राजाने विचार केला. शाहिस्तेखान पुण्याजवळच तळ ठोकेल, फार तर तिकडचा मुलूख घेईल, तो काही आपल्या मागा आदिलशाही मुलखात घुसणार नाही. राजांकडून आदिलशाहीचा किंवा आदिलशाहीकडून राजांचा काटा परस्पर निघत असेल तर शाहिस्तेखान प्रेक्षकाची भूमिका निश्चितच बजवेल ही राजांना खात्री होती. पन्हाळ किल्ल्यावर साधनसामुग्रीला तोटा नव्हता. गड कितीही दिवस लढवत ठेवता येण्यासारखा होता. 3 महिन्यांनी पावसाळा सुरू होणार. पावसाळा सुरू झाला की वेढाही सैल होणार. आदिलशाही अंतर्गत राजकारणाने पोखरलेली होती. उद्या काय होईल याचा भरवसा नव्हता. त्यात जौहर हा स्वतः बंडखोर, कदाचित त्यालाही फोडता आले असते. राजांची मोठी फौज नेताजीच्या हाताखाली गडाबाहेर मोकळी होती. ती बाहेर आदिलशाही मुलकावर व फौजावर छापे टाकतच होती. या फौजेच्या मदतीने वेढा उधळून लावणेही शक्य होते. असा सर्व विचार करून राजे पन्हाळगडावर थांबले. तर मित्रांनो, अशा दुहेरी संकटात तसेच कठीण प्रसंगात महाराजांनी अत्यंत चातुर्यपणे लढा देत आदिलशहा व शाहिस्तेखान यांच्यापासून आपले स्वराज्य सुरक्षित ठेवले. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या छत्रपती शिवरायांचे ऐतिहासिक प्रसंग जाणून घेण्यासाठी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.